Good morning. आज आहे गुरुवार आणि गुरुवारची मस्तपैकी पूजा बिजा आहे आमच्या इकडं, कारण की लास्टचा गुरुवार आहे, म्हणजे वर्षाचा लास्टचा गुरुवार आहे. तर आम्ही गुरुवार पुन्हा आहेत. तर आमची यांची पण आता सकाळ झाले, वाजले एक, आता उठले महाराज. तर आम्ही कसे पुन्हा आहोत ते तुम्हाला दाखवत, तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि महाराज बघतात आमचे मोबाईल रील बघतात ते.
रील्स रील्स
तर अख्खा दिवस कंटाळत राहतात ते.
कंटाळा आलाय तुला काय?
आणि उपवास आहे का तुमचा? घरात राहिले तर गुरुवारांचा उपवास केला माझ्या नवऱ्याने, म्हणून ते घरात राहिलेत ना हो.
हम्म गुरुवार.
तर तुम्ही हा, तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
माझं कपडा आणायची दिसत तरी चल.
चला बाय. फ्रेंड, तर आता म्हणजे गुरुवार आहेत ना, तर गुरुवारांचा उपवास करायला सांगितले ते आमच्या साईडचे ताई आहेत त्यावी. तर मी आता तिकडे चालले, तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. आणि आम्ही पण गुरुवार आज पुन्हा आहोत, कारण की आज शेवटचा गुरुवार आहे वर्षाचा पण आणि हा पण शेवटचा गुरुवार आहे. तर आम्ही पण हाच गुरुवार करणार आहोत. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कसे करता ते तुम्ही नक्कीच बघा.
आता उठ ना तुझ्या आंटीच्या.
ये ना इकडे ये ना. हिला बघ.
हे घे, चावी द्या तिला.
ये आपला, ये ये ये, थांब बाय बाय. ये बाय ये बाय ये बाय ये बाय. ये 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 नी ये नी ये.
ते हात लई विचार करा.
चुपचाप काम करायचं काम कर. गाईज, तुम्ही बघू शकता, दुधी भोपळ्या के- करायचे हलवा म्हणून साडी पण तीच लावले दुधी भोपळ्याची.
हो का?
अजून फास्ट, बोटा नको उतरू फक्त.
हाय गाईज, एक दुधीच्या जोडील दोन दुधी.
भाऊ घेतले बटाटे कापाला सोलाला.
इज माय बटाटी पाच उसकी पाच मेरी.
काही बघू शकता तुम्ही कसं कामाला लावले दोघांना बी.
तुझा काम झाला.
भाऊ भाऊ टोन रखवतान त्यांना लावले बटाटे चोखलाला आणि यांना लावले दुध्या सोलाला. करा करा काम करा.
सोलाला.
अर्धी बटाटे काय होती.
बघू टोन, बघू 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 बघू. मम्मीने घेतलं भांडी कसाला दिली का? तर गाईज, माझ्या नवऱ्याने बघा अशी दुधी हलवा बनवत घेतले. करा करा मस्त चांगला करा.
आणि मम्मीने घेतल्या शेंगदाण्याचा कूट करत.
वेलची चेचून टाकू नाही.
हम्म वेलची चेचाचे.
बोल पहिले तुम्ही.
काय
काय बोलली ती?
नाही बोलणार.
बोलते ताईने पण घेऊन या. बोलते मग सात जणी होती बोलते. बोलते आमची मम्मी घरी नव्हते ना.
तुम्ही सांगा कधी जायचं नाही खरं.
तसं नाही तू संध्याकाळी खरंच नाही, शास्त्र आहे. आणि आताच्या पूर्वी त्यांना वाटतं आम्ही गेलो नदीच खाली जायला मोकळं नाही राहू. काय रे बायको जायला पदर आहे
ते जाय ना पदर काय बा पाठीमागे आहे.
याचा बी आहे.
मग घे पदर ती जाय ना.
काय दिवसांनी उलटच होणार आहे. बायको म्हणशी तुम्ही पदर काय मी करते.
हा खरंच खरंच. तर नवीन पिढी कशी येणार काय माहिती. हा
बरं त्याच्यावरून धन्यवाद पिढा तर काय सांगू शिलाई पोरं दोन्ही
हा
नाही पिढीचं काय सांगू. आपलं तरी मर्यादामध्ये अजून ऐका त्या
आता तरी ऐका थोडा, नवीन पिढी तर ऐकणार पण नाही.
नाही
आपण सांगतो तर हो सांगतो.
नाही.
पाय पडते ना मी असं पदर पूर्ण असं घेतो बघा, असं घेतात आणि हे ना असं करून असं असं करतात देवीला,
हा गोंगट
घेतले.
त्या दिवशी आम्ही भैयाच्या लग्नाला गेलतो ना, तिथं बघा ना फक्त आम्ही दोन तीन जण अशी होती का सगळी आहे डोक्यावर.
म्हणजे देवीला असं पाय पडतात, असं करतात. हा ना
कोण काय दिसत नव्हतं.
त्यांच्यामध्ये पण घेतात.
बायांचं दिसतेच नाही इतकं.
तर गाईज मी आता मस्त की टॅटू काढते पार्टीवर आणि कसा टॅटू होता तुम्ही नक्की सांगा. डिझाईन टॅटूची. इथं टॅटूचा सेटअप चालू आहे. इकडं बघा, असा असा काय पैसे बिशे देऊ का आता? तर सेटअप चालू आहे. असा टॅटू काढत घेतले बघा तुम्ही. गाईज खूप त्रास होते मला बाबा.
खरंच त्रास होतो आणि पाटणाव काढत घेतलेला म्हणून त्रास होतो. म्हणजे ते ह्या टॅटूला मला जास्त त्रास झाला, कारण की पाटणाव मला त्रास होतो. तो कुठला राग बी काढत घेतले काय माहिती माझ्या पाटणावर. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्हाला माझा फायनली टॅटू कसं होईल ते नक्की दाखवेल. तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. तर चला बाय. आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा अकरा आणि आम्ही टॅटू काढत घेतलेला पावणे दहाला. तर बघा किती टाईम झाला ना, अजून माझा टॅटू थोडासा बाकी आहे. तर तुम्हाला थोड्याच वेळात माझा टॅटू कसा झाले फायनली तुम्हाला लगेच बघायला भेटेल. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. ऐक आणि खरंच त्रास होतो मला.
आता सध्या काम चालू आहे आपला, तुम्ही बघू शकता.
तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवेलच. तर तुम्हाला पण टॅटूची ऑर्डर द्यायचे असतील तर आमची इन्स्टा I D पण आहे एस आर टॅटू स्टुडिओ पंधरा सोळा. तर त्यावर तुम्ही जाऊन नक्की आमचं टॅटू डिझाईन बघू शकता, कसं टॅटू काढतात ना कसं नाही. आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायचं असेल तर मला डी एम पण करा. माझी पण I D आहे स्माइली साक्षी पंधरा सोळा आणि यांची आहे मिस्टर प्रिन्स पंधरा सोळा. तर आमची इन्स्टा I D आहे म्हणजे ती. तर तुम्हाला जर आमचं टॅटू आवडले असतील तर नक्की सांगा आणि डी एम करा. आम्ही कुठं पण म्हणजे टॅटू होम डिलिव्हरी आहे, कुठं पण जातो टॅटू करायला. तर तुम्ही सांगू शकता का कुठं करायचं असलं कोणाला टॅटू तर. तर चला तुम्हाला आपला टॅटू दाखवते कसं झालं ते. चला भेटू आपण.
मस्त आपला टॅटू झालेला आहे कम्प्लीट आणि रात्रीचे वाजलेले दीड. तुम्ही बघू शकता टॅटू कसा झालेला आहे. मस्त असा फुल शेडिंगमध्ये टॅटू दिलेला आहे आम्ही, पूर्णपणे टॅटू झालेला आहे आमचा.
मस्त, मला मजा आली.
गाईज टॅटू बघू शकता किती मस्त आलेला आहे पूर्ण शेडिंगमध्ये. इकडे बघ.
खरंच खूप मस्त वाटते आणि मला किती दिवस झाला म्हणजे टॅटू करायचं होतं, तर आज फायनली मी टॅटू काढून घेतलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. जर तुम्हाला पण काढायचं असेल तर मला डी एम करा माझ्या इन्स्टा I डीवर. तर आज तुम्हाला आपले व्लॉग पण आवडले असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.